नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आताची एक मोठी व दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. राज्यातील कोट्यावधी महिलांसाठी एक आनंदाची व दिलासादायक बातमी समोर आली आहे. या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बऱ्याच लाभार्थ्यांच्या बँक खात्यात चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या योजनेचे पैसे जमा करण्यात आलेले आहेत. या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांच्या बँक खात्यात एकूण दोन महिन्यांचे पैसे म्हणजे जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचे एकूण तीन हजार रुपये खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. यापूर्वी असे सांगण्यात आले होते की या योजनेचे पैसे रक्षाबंधनाच्या पूर्वी सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला जमा होणार आहेत. मात्र या योजनेचे पैसे चौदा ऑगस्ट पासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. माझी लाडकी बहीण योजनेत जवळपास एक कोटी पस्तीस लाख लाभार्थी महिलांची यादी तयार झाली आहे. या योजनेच्या लाभार्थ्यांना थेट बँक खात्यात डीबीटी द्वारे पैसे जमा करण्यात येत आहेत. लक्ष द्या, एकतीस जुलै दोन हजार चोवीस आधी ज्या महिलांनी अर्ज दाखल केले आहेत अशा महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र महत्त्वाचे म्हणजे ज्या महिलांनी एकतीस जुलै दोन हजार चोवीस नंतर या योजनेसाठी अर्ज सादर केले आहेत त्यांच्या बँक खात्यात परवापासून म्हणजेच शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून या योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात होईल असे सरकारकडून सांगण्यात आले आहे. याबाबत राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी एक महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यांनी सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एक कोटी दोन लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत असे सांगितले आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.